सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
उरण ओएनजीसी प्रकल्पामध्ये अरबी समुद्रातून येणारी तेलाची पाईपलाईन लिकेज होण्याची घटना सोमवारी सकाळी घडली आहे. यामुळे येथील परिसरात तणावाचं वातावरण पसरलं होतं. मात्र घटनेची माहिती मिळताच प्रकल्पाकडून तात्काळ दखल घेत दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. मागील 2 वर्षांपूर्वी याच ठिकाणी लिकेज झालं होतं. जवळपास 40 वर्ष जुनी पाईपलाईन आता बदलण्याची वेळ आली आहे. मात्र ही पाईपलाईन बदलली नसल्यामुळे अशा घटना घडल्यास उरण तालुक्यासह मुंबईला देखील धोक्याचा इशारा असल्याचं म्हटलं जात आहे.
हां ताई, बोला. हॅलो. हॅलो. हां, बोला बोला. ठीक मध्ये देतो. नाही नाही. हो सर, सर मग हो साहेब.